नमस्कार, मी निशिगंधा. Nishigandhachi Mejwani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. आत्ता सध्या चालू आहे आंब्याचा सीझन. आंबा म्हटलं की सर्वांनाच खूप आवडतो. आंबा या फळापासून आज आपण बनवणार आहोत एक नवीन रेसिपी आणि त्या रेसिपीचे नाव आहे ambyacha shira. चला तर मग त्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. एक वाटी रवा, एक वाटी आंब्याचा गर, अर्धी वाटी साखर, आवडीनुसार ड्रायफ्रुट्स, अर्धा चमचा वेलची पूड, चार ते पाच चमचे साजूक तूप, दोन वाट्या दूध. एका साईडला आपण दूध गरम करण्यासाठी ठेवले आहे. आता आपण ड्रायफ्रुट्स तळून घेऊयात. त्यासाठी कढईत दोन चमचे तूप घालून घेऊ. तूप चांगले गरम झाले आहे. मध्ये आपण ड्रायफ्रुट्स घालून घेऊ आणि मंद आचेवर चांगले तळून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता हलकासा सोने सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता याच कढईत आपण रवा चांगला भाजून घेऊयात. आता उरलेले तूप घालून रवा चांगला भाजून घेऊयात. मंद आचेवर आपण रवा चांगला खरपूस भाजून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता रव्याचा कलर बदलत चालला आहे. रवा चांगला तुपामध्ये भाजला गेला की शिरा चांगला मोकळा होतो. तुम्ही इथे बघू शकता की रवा चांगला सोनेरी कलर येईपर्यंत भाजला गेला आहे. आता यामध्ये आपण गरम केलेले जे दूध आहे ते घालून घेऊयात.
आणि एकसारखे हलवून घेऊयात. यामध्ये आपण लगेचच आंब्याचा गर घालून घेणार आहोत आणि एकसारखे हलवून घेऊयात. आता यामध्ये साखर घालून घेऊयात आणि चांगले एकजीव करून घेऊयात. आता आपण झाकण ठेवून शिरा चांगला दोन ते तीन मिनिटे वाफलून घेऊयात. आता आपण झाकण काढून बघूयात शिरा झाला आहे का ते. आता आपण एकसारखे हलवून घेऊयात. शिरा आपला झालेला आहे. यामध्ये आपण वेलची पूड घालून घेऊयात. वेलची पूड लास्टला का टाकायची आहे, कारण वेलचीचा स्वाद चांगला येतो. जर आपण वेलची पूड आधी टाकली असती तर वेलचीचा स्वाद लागला नसता. आता आपण चांगले हलवून घेऊयात आणि आता यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. आता आपण हे चांगले हलवून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता आपला शिरा मऊ लुसलुशीत मोकळा असा मस्तपैकी झाला आहे. आता मी गॅस बंद करतेय. हा शिरा खाण्यासाठी तयार आहे. इथे तुम्ही दुधाऐवजी गरम पाण्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा पाणी आणि दूध समप्रमाणात सुद्धा वापरू शकता. हा पदार्थ तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.